नमस्कार. इतिहासाचा वर्ग हे शब्द ऐकले की डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा मोठमोठी पुस्तकं, किचकट सनावळ्या आणि युद्धांच्या तारखा, बरोबर ना? पण थांबा, आज आपण इतिहासाकडे पाहण्याचा एक अगदी वेगळा, एक नवा आणि खरं सांगायचं तर खूपच रोमांचक दृष्टिकोन समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
जरा विचार करा, इतिहासाच्या तासाला मोठमोठ्या साम्राज्यांसोबतच बॉलिवूडच्या गाण्यांवर चर्चा होतीये किंवा स्वातंत्र्याच्या लढ्यासोबतच आपल्या आवडत्या पाणीपुरीचा इतिहास शिकायला मिळतोय. ऐकायला थोडं विचित्र वाटतंय ना? पण भूतकाळाला आपल्या आजच्या जीवनाशी जोडण्याची ही एक नवी दिशा असू शकते.
तर आपला पहिला मुद्दा आहे इतिहासाच्या पारंपरिक कल्पनेला थोडं बाजूला सारून एका नव्या दृष्टिकोनाचा स्वीकार कसा करता येईल हे पाहणं.
मग हा बदल नेमका आहे तरी काय? बघा, पारंपरिक इतिहासात आपलं सगळं लक्ष असायचं ते तारखा, युद्ध आणि मोठमोठ्या राजा महाराजांवर. पण आता काळ बदललाय. आजच्या जगात माहिती तर सहज मिळते, त्यामुळे फक्त तथ्यपाठ करण्याला फारसा अर्थ नाही. त्याऐवजी हे असं का झालं आणि ते तसं कसं घडलं हे प्रश्न विचारणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच हा जो आधुनिक दृष्टिकोन आहे तो संस्कृती, आपल्यासारखे सामान्य लोकांचं जीवन आणि वेगवेगळ्या कल्पनांचं विश्लेषण करण्यावर भर देतो. यामुळे इतिहास जास्त मोठा आणि सगळ्यांना आपलासा वाटणारा बनतो. आता प्रश्न असा येतो की इतिहासाकडे बघण्याची ही नवीन दृष्टी आली तरी कुठून? चला, पुढच्या भागात आपण याचाच शोध घेऊया.
हो, हे अगदी खरं आहे. आज आपण ज्या बदलाविषयी बोलतोय ती काही हवेतली गोष्ट नाहीये, तर मुंबईच्या SNDT महिला विद्यापीठाने त्यांच्या BA इतिहासाच्या विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला हा खराखुरा अभ्यासक्रम आहे. म्हणजे हा बदल आता प्रत्यक्षात येतोय.
या अभ्यासक्रमाचा एक सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे चिकित्सक विचारसरणीला प्रोत्साहन देणं. म्हणजे बघा, इतिहास म्हणजे फक्त घडलेल्या घटनांची यादी नाही, तर इतिहासकार वेगवेगळ्या पुराव्यांवरून भूतकाळाचं चित्र पुन्हा कसं उभं करतात हे समजून घेणं. इथे रट्टा मारण्यापेक्षा विचार करण्याला आणि विश्लेषण करण्याला जास्त महत्त्व आहे.
आणि या अभ्यासक्रमाच्या प्रस्तावनेतलं हे एक वाक्य तर खूप काही सांगून जातं. याचं ध्येय फक्त माहिती देणं नाही, तर अशा महिला इतिहासकार घडवणं आहे ज्या स्वतःच्या भविष्याला आकार देऊ शकतील आणि एका समान स्थिर समाजाच्या निर्मितीमध्ये आपलं योगदान देतील. किती मोठा आणि प्रेरणादायी विचार आहे हा.
चला, आता या अभ्यासक्रमाच्या सगळ्यात रंजक भागाकडे वळूया. यात काही असे विषय आहेत ज्यांचा इतिहासात समावेश असेल याचा आपण कधी विचारही केला नसेल.
सुरुवात करूया संगीताने. इतिहासाच्या अभ्यासक्रमात एक पूर्ण विषय चक्क लोकप्रिय संगीत आणि नृत्यावर आहे. हो, आपण बरोबर ऐकलं.
आणि ह्यात काय काय शिकायला मिळणार आहे माहितीये? कव्वाली आणि गझल तर आहेतच, पण बॉलिवूड संगीत, रॅप आणि हो, कोरियन म्युझिकसुद्धा. या सगळ्याचा अभ्यास इतिहासाच्या नजरेतून होणार आहे. म्हणजे संगीत हे फक्त मनोरंजनासाठी नसतं, तर ते त्या त्या काळाचं आणि समाजाचं प्रतिबिंब असतं. हेच यातून शिकायचंय.
पुढचा विषय तर आणखीनच मजेशीर आहे. हा विषय थेट आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडलेला आहे. खेळ, जेवण आणि फॅशन.
या अभ्यासक्रमात चौपर आणि पच्चीसीसारखे खेळांपासून ते स्ट्रीट फूड आणि कॅफे संस्कृतीपर्यंत सगळ्याचा अभ्यास आहे. इतकंच नाही तर कुस्ती, मल्लखांब यांसारख्या शरीर संस्कृती आणि पैठणी, कांजीवरमसारख्या सुंदर साड्यांचाही इतिहासात समावेश आहे. यावरून लक्षात येतं की इतिहास आपल्या किती जवळचा आहे.
आणि हा एक खूप महत्त्वाचा विषय. यात अशा महिलांच्या कार्यावर प्रकाश टाकला आहे ज्यांना इतिहासाच्या पानांमध्ये आपण अनेकदा विसरून जातो.
डॉक्टर आनंदीबाई जोशी, टेसी थॉमस, मृणालिनी साराभाई आणि स्मिता पाटील यांसारख्या अनेक कर्तृत्ववान महिलांचे योगदान आणि त्यांचा संघर्ष यातून अभ्यासला जाणार आहे. हा एक प्रकारे इतिहासातील एक मोठी पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न आहे.
पण हे सगळे वेगवेगळे विषय का शिकवले जात आहेत? यामागे नक्की काय उद्देश आहे? आता आपण या अभ्यासक्रमाच्या मूळ हेतूवर लक्ष देऊया.
मुद्दा फक्त काही रंजक गोष्टी शिकण्याचा नाहीये. ह्या अभ्यासक्रमाचा खरा उद्देश आहे एक अशी पिढी घडवणं जी आजच्या गुंतागुंतीच्या जगाला सामोरी जाऊ शकेल, चिकित्सकपणे विचार करू शकेल आणि भूतकाळाचा संबंध वर्तमानाशी जोडू शकेल.
ही उद्दिष्टे चार मुख्य पायऱ्यांमधनं साध्य केली जाणार आहेत. म्हणजे ऐतिहासिक संकल्पना समजून घेण्यापासून ते वास्तवाचा चिकित्सकपणे अर्थ लावण्यापर्यंत, लैंगिक संवेदनशीलतेने जगाकडे पाहण्यापासून ते आयुष्यात लागणारी व्यावसायिक कौशल्य मिळवण्यापर्यंत. हा केवळ एक अभ्यासक्रम नाही, तर व्यक्तिमत्व घडवण्याचा एक संपूर्ण आराखडा आहे.
ह्या सगळ्या चर्चेच्या शेवटी आपण एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे येतो. या सगळ्याचा आजच्या काळात काय उपयोग? भूतकाळाचा अभ्यास आज इतका महत्त्वाचा का वाटतो? कारण हा बदल भविष्यात कधीतरी होणार नाहीये, तो याच वर्षी 2024मध्ये सुरू झाला आहे. ही इतिहासाच्या अभ्यासातली एक क्रांती आहे जी आपल्या डोळ्यासमोर घडत आहे.
याचं एक उत्तम उदाहरण बघूया. स्थानिक इतिहास हा विषय आपल्याला शिकवतो की आपल्या स्वतःच्या परिसराची कहाणी किती महत्त्वाची आहे. वस्तूंमधून भारत हा विषय दाखवून देतो की आपल्या घरातल्या अगदी सामान्य वस्तूंनासुद्धा एक मोठा इतिहास असतो. आणि विज्ञान आणि कलेतील महिला हा विषय आपल्याला विसरलेल्या योगदानाला पुन्हा एकदा ओळख करून देतो.
थोडक्यात सांगायचं झालं तर इतिहास हा काही केवळ भूतकाळातल्या गोठलेल्या घटनांचा संग्रह नाही, तर आपल्या आजचं जग कसं घडलं आणि आपण आज जे आहोत ते का आहोत हे समजून घेण्याची एक जिवंत आणि सतत बदलणारी पद्धत आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. जर अशा प्रकारे इतिहासाचा अभ्यास करणं हेच भविष्य असेल, तर मग आपल्या आजूबाजूला, आपल्या रोजच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा इतिहास आपण शोधायला हवा, ज्याच्याकडे आपण अधिक बारकाईने पाहिलं पाहिजे? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?